कामती गटात जनतेचा संताप, पुढारी व उमेदवार प्रचारात मग्न, मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष. सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याऐवजी कामती गावातील काही पुढारी व उमेदवार सध्या केवळ निवडणूक प्रचारात गुंग झाल्याचे चित्र दिसत आहे. जनतेच्या नावाखाली उमेदवारांकडून लाखो रुपये उकळण्याचे काम काही पुढाऱ्यांकडून सुरू असून त्यांना जनतेशी काहीही देणे घेणे नसल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. कामती गावातील गोडबोले विद्यालय रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून त्या रस्त्यावरून विद्यार्थ्यांना शाळेत जाणेही कठीण झाले आहे. मात्र या गंभीर प्रश्नांकडे ना उमेदवारांनी लक्ष दिले ना गावातील पुढाऱ्यांनी. विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात असतानाही याकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले असल्याने पालकवर्गाकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका सुरू असतानाही उमेदवारांनी त्या रस्त्यावर किमान 4 गाड्या मुरुम टाकण्याचाही प्रयत्न केलेला नाही. निवडणूक जिंकण्यासाठी मते मागणारे उमेदवार प्रत्यक्षात मात्र जनतेच्या मूलभूत समस्यांकडे पाठ फिरवत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. कामती गटातील जनतेचा संयम आता सुटत चालला असून जनतेला गृहीत धरू नका, शेवटी सत्ता जनतेच्या हातातच असते असा इशारा नागरिकांकडून दिला जात आहे. काही पुढाऱ्यांनी आमच्याकडे एवढे मतदान आहे त्यासाठी किती पैसा देता अशी थेट मागणी उमेदवारांकडे केल्याचेही आरोप आहेत. जनतेच्या नावावर स्वतःचे घर भरण्याचे धोरण राबवले जात असल्याने गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. मतांची खरेदी करून सत्ता मिळवण्याचे धोरण जनतेला मान्य नसून अशा उमेदवारांना व पुढाऱ्यांना येत्या निवडणुकीत धडा शिकवण्याची ठाम भूमिका कामती गटातील जनतेने घेतली आहे. कामती गावात नेमके काय चालले आहे याची जाणीव आता सर्वसामान्य नागरिकांना होऊ लागली असून संतापाची लाट उफाळून येत आहे. प्रतिनिधी Suraj Parve, Press Media News, Kamti.